शहरातील छत्रपती संभाजीनगर चौकात बील मागितल्यानं हॉटेल मालकावर चाकू हल्ला, दोघे जखमी, आरोपी अटकेत. Jalna शहरातील छत्रपती संभाजीनगर चौकात शनिवारी रात्री घडलेल्या घटनेने एकच खळबळ उडाली. बिर्याणीचे बील मागितल्यामुळे हॉटेल मालक व त्याच्या सहकाऱ्यावर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी झाले असून पोलिसांनी मुख्य आरोपीस बेड्या ठोकल्या आहेत. आज दिनांक सतरा रविवारी रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवर बिस्मिल्ला हॉटेल येथे अविनाश मोरे हा आपल्या एका साथीदारासह जेवणासाठी आला होता. येथेच जेवण केल्यानंतर जेवणाचे बील मागितल्यावरून मोरे व त्याच्या साथीदाराचा हॉटेल मालक मनसूर खान व फरदीन खान यांच्यासोबत वाद झाला. वाद चिघळताच आरोपींनी धारदार शस्त्राने दोघांवर हल्ला चढवला. यात मनसूर खान व फरदीन खान हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान घटनेदरम्यान उपस्थित नागरिकांनी धाडस दाखवत आरोपींना पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. कदीम Jalna पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व मुख्य आरोपी अविनाश मोरे यास अटक केली. त्याचा साथीदार फरार असून त्याचा शोध आहे शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
वो खाना खाने को आए थे दो जने बिस्मिल्लाह होटल, बिस्मिल्लाह इसमें. उनको ऐसा खाना गिना खा लिए, पैसे देने टाइम बिल नहीं देने, बिल मांगे तो ऐसे मार दिए, गाली गलौज कर रहे बाहर जाके. बस वो दो जने थे.